जय जगन्नाथ. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि सुंदर विषयावर बोलणार आहोत, पुरीची जगप्रसिद्ध रथयात्रा.
हो, नमस्कार. ही रथयात्रा म्हणजे खरंच एक अद्भुत सोहळा आहे.
हा फक्त एक उत्सव नाहीये, तर असं म्हणतात की स्वतः ईश्वर आपल्या भक्तांना भेटायला येतो. आपण आज रथयात्रा, जगन्नाथाची दैवी यात्रा आणि आध्यात्मिक ज्ञान आणि श्रद्धेचा रथ, देवाचा भक्तांकडेचा प्रवास यांसारख्या काही माहितीपर लेखांच्या आधारे यावर बोलूया.
नक्कीच. आणि यातली गंमत म्हणजे ही फक्त देवांची मिरवणूक नाही, यामागे एक खोल अर्थ आहे. शेकडो वर्षांची परंपरा आहे.
बरोबर. तर या यात्रेच्या केंद्रस्थानी कोण आहेत? म्हणजे कोणत्या देवता?
मुख्यतः तीन देव आहेत. श्री जगन्नाथ, जे भगवान श्रीकृष्णाचं रूप मानले जातात, मग त्यांचे मोठे भाऊ बलभद्र म्हणजे बलराम आणि त्यांची बहीण सुभद्रा.
आणि ह्या मूर्ती, त्यांचं रूप थोडं वेगळं आहे, म्हणजे पूर्ण घडवलेलं नाहीये असं वाटतं. याची खूप चर्चा होते. काय कथा आहे यांमागे?
हो, आहे ना. एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते. राजा इंद्रद्युम्न होते. त्यांना या मूर्ती घडवायच्या होत्या. त्यांनी विश्वकर्मा, देवांचे कारागीर, यांना विनंती केली.
अच्छा.
पण विश्वकर्माने एक अट घातली होती की मूर्ती पूर्ण होईपर्यंत त्या बंद खोलीचं दार उघडायचं नाही.
बरं.
पण राजाला नाव उत्सुकता काही आवरली नाही. त्यांनी दार उघडून पाहिलं.
अरे रे.
आणि मग विश्वकर्माने तिथेच काम थांबवलं. म्हणून त्या मूर्ती अशा अर्धवट राहिल्या असं म्हणतात. पण यामागे अजून एक अर्थ आहे की श्रीकृष्णाने एका भक्ताला वचन दिलं होतं, त्या वचनाची पूर्तता आहे हे रूप.
अच्छा, म्हणजे अपूर्णत्व सुद्धा अर्थपूर्ण आहे.
अगदी. आणि या मूर्तींमध्ये एक ब्रह्मपदार्थ असतो म्हणतात, एक गूढ चैतन्यमय अंश, जो दर काही वर्षांनी नवकलेवर विधीने जुन्या मूर्तीतून नवीन मूर्तीत स्थलांतरित करतात.
बापरे, हे तर खूपच गूढ वाटतंय.
हो, हे देवाच्या शाश्वत अस्तित्वाचं प्रतीक आहे.
आणि ही यात्रा म्हणजे असंही म्हणतात की श्रीकृष्ण स्वतः आपल्या भावंडांसह द्वारकेहून येतात आपल्या आईला भेटायला किंवा मावशीला.
हो, ती एक भावना आहे त्यामागे. दरवर्षी आषाढ शुद्ध द्वितीयेला ही यात्रा सुरू होते, म्हणजे साधारण जून जुलैमध्ये.
पावसाळ्याच्या सुरुवातीला.
बरोबर. देव मुख्य मंदिरातून निघून गुंडीच्या मंदिरापर्यंत जातात. हे गुंडीचा मंदिर त्यांचं जन्मस्थान किंवा माहेरघर मानलं जातं.
आणि रथ, ते तर प्रचंड मोठे आणि भव्य असतात असं ऐकलंय.
हो, खरंच अफाट असतात ते. प्रत्येक देवतेसाठी वेगळा रथ.
प्रत्येकासाठी वेगळा.
हो. श्री जगन्नाथांचा नंदीघोष, बलभद्रांचा तालध्वज आणि सुभद्रेचा दर्पदलन. हे रथ विशिष्ट झाडांच्या लाकडापासून बनवतात, फणस वगैरे.
अच्छा.
आणि त्याचे नियम, माप सगळं ठरलेलं असतं. 100हून जास्त कारागीर कित्येक दिवस हे रथ बनवतात. त्यांचे रंग, ध्वज सगळं ठरलेलं.
आणि हे रथ ओढायला तर मग किती गर्दी होत असेल?
हो, हजारो लाखो भक्त. तो देखावा बघण्यासारखा असतो. ती ओढ, ती भक्ती अविस्मरणीय.
या यात्रेला एक मोठा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा पण आहे, नाही का?
शंकराचार्य, चैतन्य महाप्रभू.
अगदी बरोबर बोललात. या महान विभूतींचा संबंध या यात्रेशी जोडला जातो. त्यांनी या क्षेत्राला भेट दिली, यात्रेचं महत्त्व वाढवलं.
आणि संत तुकाराम महाराजांचा पण उल्लेख असतो कुठेतरी.
हो, काही संदर्भानुसार संत तुकाराम महाराजसुद्धा पुरीला आले होते असं मानलं जातं. या सगळ्यामुळे यात्रेचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अजूनच वाढतं.
यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग मला वाटतो तो म्हणजे या सगळ्या सोहळ्यामागचा आध्यात्मिक संदेश. तो काय आहे?
इथे खूप सुंदर आणि मोठा विचार दडलेला आहे. मूळ संदेश हा की ईश्वर स्वतः भक्तांपर्यंत येतो.
म्हणजे आपण देवळात जातो, पण इथे देव आपल्याकडे येतो.
अगदी. सामान्यपणे भक्त दर्शनाला जातात, पण इथे देव स्वतः रथावर बसून आपल्या भक्तांना भेटायला, त्यांच्यात मिसळायला बाहेर पडतो. हे देवाचं आपल्या भक्तांवरचं प्रेम दाखवतं.
हे ऐकून भगवद्गीतेतला तो श्लोक आठवला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत.
बरोबर. त्याचा संबंध नक्कीच जोडता येतो. जेव्हा जगात धर्म लोप पावतो, अधर्म वाढतो, भक्तांवर संकट येतं, तेव्हा ईश्वर अवतार घेतो.
धर्माचं रक्षण करायला, भक्तांना आधार द्यायला.
हो, जगन्नाथ रथावर बसून बाहेर येतात, हे जणू त्याचं आश्वासन आहे की मी आहे तुमच्यासोबत. आणि रथ ओढणं ही फक्त एक शारीरिक क्रिया नाही, ती एक सेवा आहे, भक्ती आहे, समर्पण आहे.
आणि आणखी एक गोष्ट, या यात्रेत सगळे एकत्र येतात. जात, पात, भाषा, प्रांत विसरून. हे सामाजिक ऐक्य पण खूप महत्वाचं आहे.
हो, ते तर खूपच महत्वाचं आहे. रथ ओढायला कुणालाच मनाई नाही. राजा, रंक, पंडित, सामान्य माणूस सगळे एकत्र येतात, एक दिलाने रथ ओढतात.
खरंय, यात मानवतेचा आणि समानतेचा मोठा संदेश आहे. लोकांना एकत्र आणणारी ही यात्रा आहे.
अगदी, भेदभावाच्या भिंती तोडून टाकते.
तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय काढायचं? श्री जगन्नाथाची रथयात्रा आपल्याला नेमकी काय शिकवण देते?
हे फक्त एक वाहन नाही, ती भक्ती, श्रद्धा, प्रेम आणि एकतेची एक अखंड यात्रा आहे. देव आपल्यापासून दूर नाही, तो आपल्यात आहे आणि वेळ आली की तो स्वतः आपल्यापर्यंत येतो.
ही सर्वात मोठी शिकवण आहे.
हो, देव भक्ताच्या प्रेमासाठी किती आतुर असतो हे यातून दिसतं.
म्हणजे एक प्रकारे ही प्रेरणा आहे की आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यात श्रद्धा, प्रेम आणि माणुसकीचा असा एक रथ तयार करावा आणि तो पुढे न्यावा.
अगदी बरोबर. खूप छान विचार आहे हा. आणि शेवटी ते श्रीकृष्णाचं वचन आठवतं, जो माझा आहे त्याच्यापर्यंत मी स्वतः चालत येतो. हीच भावना या रथयात्रेचा आत्मा आहे.
चला तर मग, याच श्रद्धेने आपणही आपल्या जीवनाची यात्रा अधिक अर्थपूर्ण करूया. जय श्री जगन्नाथ.
जय श्रीकृष्ण, जय जगन्नाथ.